बोला सर.
नमस्कार, मी professor Shiva Iyer, model college Dombivli याच्यातनं रिटायर झालो आहे आणि आता समाजसेवा करतो आहे. निवडणुकीत अपेक्ष उमेदवार म्हणून सुद्धा उभा राहतो. तर मागच्या आठवड्यात रुक्मिणीबाई हॉस्पिटल कल्याण याच्यात एक पेशंट आलेली सकाळी अकरा वाजता. डॉक्टरांनी तपासून सांगितलं, तुम्हाला ब्रेन हॅमरेज होतं आहे, तर तुम्ही ताबडतोब ठाण्या किंवा मुंबईला जावा. पण ॲम्ब्युलन्स नसल्यामुळे अकरा ते चार वाजेपर्यंत ती लेडी तिथेच राहून होती. तिच्याकडे प्रायव्हेट ॲम्ब्युलन्स करायला पैसे नव्हतं आणि गव्हर्मेंट ॲम्ब्युलन्स त्या वेळेला नव्हतं तिथे. तर साडेचारला ती मृत्यू पावली. असं अवस्था असं अवस्था महाराष्ट्रासारखा एक राज्यामध्ये होऊ नये आणि तेही कल्याणसारख्या शहरात जे एकदम मुंबईच्या जवळ आहे तिथे होऊ नये म्हणून मी ते त्या एरियात एक चांगलं हॉस्पिटल के एमसारखा होऊ म्हणून इथे आंदोलनाला बसलो आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.
किती दिवस झाले सर तुमच्या आंदोलनाला?
या विषयासाठी आज हा मला पहिला दिन आहे. अजून मंत्रालयामधनं भेट नाही झाली आहे, तर आज भेट नाही झाली तर उद्या परत येईन, परवा पण येईन आणि चालू ठेवीन.
धन्यवाद सर. कॉलेजमध्ये कोणते विषय शिकवत होता? आर्ट्स, कॉमर्स आहे, अर्थशास्त्र.
अर्थशास्त्र.
अर्थशास्त्रीयदृष्ट्या तिथे गव्हर्मेंट हॉस्पिटल बांधणं सरकारला किंवा अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला आर्थिकदृष्ट्या शक्य आहे का? तेवढं त्यांच्या बजेटमध्ये बसू शकतं का?
के डी एम सीचा बजेट दोन हजार कोटीपेक्षा अधिक आहे आणि सरकारने जर का लोकांचा हेल्थकडे लक्ष दिलं तर त्यांचा ओल्ड एजमध्ये मग परत सरकारला प्रॉब्लेम येणार नाही. आणि म्हणून चिल्ड्रन आणि तरुण लोकांचा हेल्थकडे गव्हर्मेंटने लक्ष दिलं पाहिजे. त्या गोष्टीला आर्थिक दृष्टीचा नजरेतनं बघायचंच नाही.
Thank you sir.